कडून विनंती आहे, तात्काळ लवकरात लवकर बसची व्यवस्था करून द्यावी.
पाणी प्यायला नाही, पाणी प्यायला नाही त्यांना,
आणि सकाळपासून यांना पाणी सुद्धा नाही, वरून मेघराजा चालू होणार आहे, तरी सर्वांनी लवकरात लवकर गाडीची व्यवस्था करून द्यावी.
पाणी सुद्धा नाही.
हे बघा पब्लिक किती आहे इथं
येथे खूप वारकरी मंडळी आहेत. पब्लिक दहा हजार मला नाही जास्त पब्लिक आहेत, वीस पंचवीस हजारच्या आसपास पब्लिक आहे.
दहा बारा हजाराच्या वर आहे पब्लिक.
आणि ते साहेब सांगतात की आम्ही सकाळपासून गाड्या गेल्या पण एकही गाडी गेलेली
सगळ्या.
एकही गाडी गेलेली नाही.
नाही, गाडी गेली नाही.
आणि
जर गाडी गेली असती तर एवढी पब्लिक तर थांबली असती.
हा, एवढे पब्लिक थांबलीच नसती.
अख्ख्या डिपोमध्ये अख्खे लातूरचेच एवढे प्रवासी आहेत आणि बाकीचे कुठलेच नाही. बघा, अमरावती आहे, वसमत आहे,
अहो, सर्व गाड्या का
साहेब
पण
साहेब अजून
आमची गाडी कसं काय नाही?
आम्हाला फक्त एवढं म्हणायचं सर, फक्त एवढं म्हणायचे की आता आम्ही विचारायला गेल्याच्या नंतर स्वतः मी स्वतः स्वतः मी त्यांना जेव्हा विचारायला गेलो त्यावेळेस ती बोलते की आठ दहा गाड्या आठ दहा गाड्या एकत्र पाठविल्या दिल्या जातील आणि आठ दहा गाड्या एकदा सोडल्या जातील.
एवढे पब्लिक अजून मागे आमदाराला सांगा, सगळ्या आमदाराला सांगा थोडं. सहा आमदार आहेत कुठे तर परिस्थिती बघा हाल म्हणा.
सकाळी सात
संभाजीराव पाटील साहेब बघा, थांबा.
बघा आमदार, सहा आमदार. एक मिनिट साहेब, त्या म्हाताऱ्याचा फोटो काढा तेवढा. जिल्ह्याचे तोंड वाचवलं तिकडे चला. हाय तिथं म्हातारं बाबा, पाणी नाही, चला या तुम्हाला. कुठे म्हातारं? म्हातारं आमदार काय करणार? खासदार कुठे आहेत? या म्हाताऱ्याचं तोंड पड- पड- म्हाताऱ्याचं. या इकडे, ए, चला, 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 चला.
अर्धा तास वाट बघणार. अर्ध्या तासाच्या नंतर आम्ही एकही गाडी बाहेर जाऊ देणार नाही. कोणत्या जिल्ह्याची गाडी बाहेर जाऊ देणार
येथे खूप वारकरी मंडळीचे बसलेले आहेत. एवढेच नाही तर जागोजाग लातूरचे वारकरी आहेत. हे जाणून बाजून जाणून बुजून लातूरवर लातूर वारकरी मंडळ अन्याय केल्यासारखं असं वाटतं.
लोक साहेब आठ वाजल्यापासून गाड्या नाही.
हे बघा, बघा हे वारकरी बघा, हे सकाळी
सकाळी दहा वाजल्यापासून इथं एसटी वर जावा साहेब, तुम्ही एसटी बसवर जावा, बसवर चढून करा सगळे शूटिंग.
एवढे लातूरचे मंडळी आहेत.
हातावरी करा, हातावरी करा, लातूरवाले हातावरी करा.
पब्लिक परेशान आहे. उदगीर, औसा,
लातूर, उदगीर, अहमदपूर, अंबाजोगाई सर्वच इथे प्रवासी बसलेले आहेत. बीड आहे, सर्वच आहेत. आणि लातूर
औसा नाही, उदगीर नाही.
आता एवढे पब्लिक पब्लिक इथं काही इथं पब्लिक सिटी नाही, ना काही यूट्यूब चॅनल नाही असं नाही, किंवा इथं सर्व वारकऱ्यांची तळमळ आहे. किंवा आम्ही काय करावं आता, सकाळी सात आठ वाजल्यापासून आम्ही ते बसलेले आहात, पण गाडी एकही गेली नाही. जर ते म्हणतात गाडी गेली मग इथं प्रवासी तेवढे राहायला पाहिजे नाही राहायला पाहिजेत. मग एवढे प्रवासी किती, वीस ते पंचवीस हजार प्रवासी आहेत, त्यांचे हाल होतात. आज संध्या आता संध्याकाळी जवळजवळ तीन चार वाजता आहेत.
साडेआठ वाजल्यापासून जेवण नाही, काय नाही तुम्ही काही इथे बघा, काही म्हातारे तेव्हा पाणी नाही पडलंय, आता पडलंय बघा चक्कर येऊन आता उठलंय.
या मोकळ्या जागा गाड्यापासून आहेत,
हो का बघा, घ्या.
आजोबाला पण
जीप काढा बाहेर, जीप काढा, जीप जीप हा.
बघा, हे आजोबा सकाळी सात वाजेपासून त्यांना पाणी नाही आणि वय झालं आहे आणि ते आता मागा चक्कर येऊन पडले आहेत. इथं पाण्याची सुविधा सुद्धा केली नाही प्रशासनाने, काहीच नाही. एक तर गाडीची सुविधा पण नाही आणि एक तर कमी कमी उशीर होत असतो पण किंवा पाण्याची सुविधा करायला पाहिजे, तसं काहीही नाही. मग
पाचशे पाचशे वारकरी.
पाऊस आला तर काय करायचं? पाऊस आला तर काय करायचं? पाऊस आला
सकाळपासून पाणी नाही त्याला कसं
अहो सर, बघा ना, बघा ना, ही किती अवस्था आहे.
किती अवस्था बघा नाही.
हे बघा की.
बघा. बघा, ही अवस्था बघा.
आज वारकऱ्याचे किती हाल आहेत.
वारकऱ्याची हाल किती आहे?
पाणी नाही, पाणी प्यायला इथं. या बस स्टँडमध्ये पाणी नाही.
लातूरला वारीदार नाही म्हणून ही बोंब झाली.
सर्व इथं वारकरी मंडळीची
अधिकारी आणि कर्मचारी मगरुरीची भाषा वापरायची.
आम्हाला भाषा वापरलाय.
आम्हाला लिहाय येत नाही.
घेतली तरी
आम्ही थांबा कुठे पाऊस आल्यावर उदगीरच्या उदगीरच्या पलीकडे
ठिकाणा का काय आहे पब्लिकचा?
आम्हाला सरकार कशाला आहे त्यांना? हा?
एक गाडी सुद्धा नाही.
गाड्या नाही.